اے گلی میں گلی بس ایک منٹ رات پوری چل جائے सर्वांना विरंतर गाडी झाल्यानं तरी नाही या निमित्ताने सांगतो तुम्ही आपल्या भावना व्यक्त केल्या सगळ्यांना विनंती आहे देवंत्री साहेब बोलतात सगळ्यांनी कृपया शांत राहायचंय आणि ज्यांना भांडण करायचे त्यांनी मोर्चामध्ये थांबू नका विधून सरळ तुम्ही निघून काही करू नका मी मोर्चा सुरू होताना सगळ्यांना सांगितलंय या मोर्चाला कुणी विष संकुलन लावू नका कुणी चुकीच्या प्रकारे बोलू नका आणि तुम्ही जरा कोणा जर कसा करायचा असेल करून विनंती आहे आपण या मोर्चामध्ये थांबू नका धन्यवाद अजून बोलू नका टेन्टर साहेबांचा घटना घडली जाम <laughs> देवानी

मला विनंती अशा प्रकारे करायची मला विनंती अशा प्रकारे करायची घटना बारा ऑक्टोबरला झाली बाराला झाली बावीस ऑक्टोबरला झाली दोन नोव्हेंबरला झाली आज तीन नोव्हेंबर आहे सगळ्या घटनेचे साक्षीदार यातील अनेक लोक आहेत काही जण आज बघण्यासाठी आलेत आणि याच्यासाठी गालबोट लावण्याकरता आले असेल पहिला त्यांनी मोर्चाच्या बाहेर त्या ठिकाणी निघायचे तुम्ही आलेला आहात तुम्ही द्या तर पण थांबा एक मिनिट तुम्हाला वस्तू स्थिती सांगतो की प्रभाकर खाली बसाल तुम्ही बसा करता प्लीज बसा खाली बस खाली ज्यावेळी बारा तारखेला घटना झाली शिवन्याची त्यावेळी देखील रोग झाला बावीस तारखेला जांबो घटना घडली डोले देव आपले थोडे लोकांना जमा डिपार्टमेंट आणि मीडिया जरा एका बाजूनी थांबा पुढे तरी मीडिया तारखेला घटना झाल्यानंतर बावीस तारखेला घटना झाल्यानंतर बावीस तारखेला घटना झाल्यानंतर आम्ही निर्णय घेतला पाऊस होता बागूबाई जाधवांचा झाल्यानंतर तिथं आम्ही सगळेजण गेलो आणि गाव म्हणून होत परिसर म्हणून होता सगळ्या पक्षाची लोक होत आणि तिथं निर्णय असा झाला की आपल्या परिसरातली बागूबाईचा ज्यावेळी चमृत पावल्या त्यावेळी या परिसरातली जांभूद आणि पिंपरखेड मधली ती आठवी घटना होती आणि या भागात जुन्नर वन विभागातला तो पंचावन्न मृतदेह होता वीस हजारपेक्षा अधिक जनावर होती निर्णय असा झाला की आजपर्यंत ज्या मिटिंग होतात लोकप्रतिनिधीच्या सगळे सांगतात की कलेक्टरकडे मिटिंग झाली मुंबईला मिटिंग झाली आणि त्यांना एवढंच सांगितलं की ज्यावेळी पूरग्रस्त परिस्थिती निर्माण होती आपली माळीची दुर्घटना झाली सगळे अधिकारी पदाधिकारी मंत्री वगैरे हो असतील त्याच्या खात्याचे ते आले त्यांनी स्पॉट वर पाहणी केली आणि त्यांना परिस्थितीचं गांभीर्य कळलं आणि मग निर्णय त्या ठिकाणी झाला म्हणून बाबूबाई जाधवांचा ज्यावेळी मृत्यू झाला त्यावेळी निर्णय असा करण्यात आला की तो मृतदेह पाऊस होता म्हणून आम्ही तिथे एक तंबू त्या ठिकाणी ठोकला आणि त्यांच्या मुलांनी सांगितलं निर्णय घेणारे कोण आहेत म्हटले मीटिंग कलेक्टर, कलेक्टर तो वन का झाली कलेक्टर झाला जो पर्यंत जिल्ह्याचे जिल्हाधिकारी वन खात्याचे मंत्री आणि पालकमंत्री इथं येत नाही तोपर्यंत तो, तो मृतदेह हलवायचा नाही पीएम करायचा नाही बरोबर आणि त्यानुसार कार्यवाही झाली आणि साडेतीन वाजता अतिरिक्त जिल्हाधिकारी सतीश राऊत आले आणि त्याच्यानंतर जिल्हा चे एस पी संदीप गिल साहेब आले बाळा खाली ठेवतो इथे लोक मध्ये येऊ डिस्टर्ब करू नका खाली ठेवू तू पास कर करतील हा देतील एकमेका फक्त आणून ठेवा पुढे पास करा तर मग त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की आठ दिवसाच्या आतमध्ये इथं जिल्हाधिकारी येतील जांबूत मध्ये पिंपरखेड मध्ये ते मीटिंग घेतील आणि त्यानंतर तुमच्या ज्या भावनांच्या समजून घेऊ आणि काय निर्णय घ्यायचा तू घेऊ बारा तारखेची घटना झाल्यानंतर सोळा तारखेला मी स्वतः राज्याचे वनमंत्री गणेश नाईक साहेबांशी बोललो आणि त्यांनी सांगितलं की मी स्वतः येतो पाणी आपण करू म्हणलं ठीक आहे आम्ही लोकांना देखील सांग त्याच्यानंतर बावीसच्या नंतर कुणीही अधिकारी आले नाहीत म्हणून सत्तावीस तारखेला मी स्वतः मंत्रालयात गेलो त्यानंतर सरपंच शंकरराव पिंगळे गेले वनमंत्र्यांना पत्र मी स्वतः जाऊन दिलं सावंत साहेब असतील पांडे मॅडम असतील त्यांना देखील त्या दे, ठिकाणी दिलं एक बाबी पवार साहेबांना दिली त्यांनी सांगितलं की मला एक मुख्यमंत्र्यांच्या नावाने पत्र द्या <laughs> आणि ते पत्र देखील त्यांच्याकडे दिलं फाईल कुठे पात्रांची गणेश नाईक साहेबांची पोस्ट घ्यायचं आणि मग आणि मुख्यमंत्र्यांची घ्या आणि मग पवार साहेबांनी सांगितलं की मी सीएम साहेबांना मिटिंग घ्यायला लावतो आमचं म्हणणं तेवढं आहे का सत्तेमध्ये आहात मुंबईत कबुतराच्या प्रश्नावरती मुंबई बंद होते आणि मुख्यमंत्री ज्यांना वेळ देतात आम्हाला किती लोक मारल्यानंतर तुम्ही इथे वेळ जाणार हा आमचा सवाल हेच <प्रेणा> पत्र येईल वन मंत्र्यांना मी जाऊन सत्तावीस तारखेला दिलं आणि मग आज ही ज्यावेळी घटना होती कालची झाली पंच रास्ता रोख केलं त्यानंतर रोडेवाडी फाट्याला देखील केलं आणि रात्री रोडेवाडी भाट्याला सर्वांनी ठरलं की जोपर्यंत आता ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत आता माग हटायचं नाही आता लढायचं हा निर्णय घेतला आणि म्हणून या आंदोलन इथं त्या ठिकाणी ठेवलं कारण किरकोळ रस्ते आणून त्याचा काही परिणाम होत नाही जिल्हाधिकाऱ्यांनी रात्री मला अकरा वाजून चाळीस मिनिटांनी पत्र पाठवलं की आम्ही बिबट्या जो नरभक्षक आहे त्याला मारण्याचा शूट करण्याचा आदेश काढलेला आहे डोले साहेब इथं डिवाईस ते आहेत त्यांनी सांगितलं की सकाळी साडेसहा वाजता शूट आम्ही वाट पाहिली आणि वाजेपर्यंत शूटर त्या ठिकाणी पिंपर खेड मध्ये पोहोचलेले नव्हते बरोबर ना आता साहेब आहेत आता ते त्यांना पण माहिती साहेब अकरा वाजेपर्यंत कोणी आलं नव्हतं मग रात्री रोहनच्या संदर्भात त्याच्या वडिलांनी सांगितलं की मला जोपर्यंत न्याय मिळत नाही मुलगा माझा आहे तोपर्यंत माझ्या मुलाचा अग्नि त्याला त्या ठिकाणी लावला जाणार नाही हा निर्णय त्याच्या वडिलांनी घेतला ग्रामस्थांनी घेतला या घ्या आणि मला खंत एका गोष्टीची वाटते की समजा एखादी महिला आहे कोण कुठल्या पार्टीचा हा भाग त्याच्यात गौन आहे पण जर ते काही बोलत असतील लोकप्रतिनिधींच्या संदर्भामध्ये आमदार असो खासदार असो मंत्री असो तर त्यावेळी कोणाला वैयक्तिक सचिनराव राग येण्याचं काही कारण त्या ठिकाणी नाही याचं कारण असं आहे परवाच्या दिवशी मेळावा झाला त्यावेळी या तालुक्याच्या आमदारांनी काय भाषण सांगितलं या आंदोलनाच्या फुटेजला रोष लोकांचा का वाढतोय आमदार काय म्हणतात या तालुक्याच्या परवाच्या दिवशी तो लावतो तो तुम्हाला आणि मग आमचा जर चुकीचं असेल तर आम्ही जाहीर माफी या ठिकाणी मागू पण त्यांचं जे वक्तव्य ते जर तुम्हाला सगळ्यांना तर पटलं त्याचा जाहीर आपण निषेध करू मी ते काय बोलले तेवढं फक्त इथं लावून देतो काय तसे बाजूला सर सगळे जा कामाला लागा सगळ्यांच्या पर्यंत आरोपांना उत्तर द्या आणि फसवा प्रचार होईल काही काय लोक काय करतात आता खरं तर मला नाही बोलायचं त्याच्या अर्थान काही प्रश्न असला की नाही आंदोलन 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 अरे आंदोलन करून पण ते काय ते कमी होतो का लोकांची दिशाभूल करायची जसं काय दिवस पडला नाही सगळं बिबटे आणून सोडले दादा आज नाहीत कोणीतरी बिबटे आणून सोडले आणि ही जी दिशाभूल आहे ना ही दिशाभूल ज्या वेळेला केली जाते त्यावेळेला माणसं फसतात आणि माणसं फसले की नुकसान पक्षाचं होतं आपलं होतं ते होणार नाही याची काळजी घ्या आता गाई गोठ्यांना अरे शासन आपलं शासन आहे ते निर्णय घेत घेत आले घेत राहणार तुम्ही काळजी करू नका मग जर आमदार म्हणत असतील आम्ही सत्तेमध्ये आहोत तुम्हाला जर बिबट्याचा प्रयत्न निकाली काढायचा होता तर तुम्ही आजपर्यंत तो, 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 तो का निकाली काढला नाही तुम्ही त्या ठिकाणी हाच प्रश्न निकाली मध्ये सक्षम ठरले नाहीत म्हणून ही जनता रस्त्यावर त्या ठिकाणी उतरलेली आहे म्हणून <laughs> तुमचं कधी होत नाही म्हणून हे आम्ही करून दाखवू आजपर्यंत जे जे रस्त्यावरती उतरले महात्मा गांधींनी ब्रिटिशांना नारा पुकारला आणि हा देश स्वतंत्र झाला तसा आम्ही केला आज या ठिकाणी सांगतो जोपर्यंत हे बिबटे इथून जात नाही तोपर्यंत आमचा लढा हा रस्त्यावरती राहील एवढं त्या निमित्ताने सांगतो म्हणून ज्याला राग येत असेल चुपचाप त्या ठिकाणी जायचा अजिबात बात नाही कालचा प्रसंग मी सांगतो की ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी तिथले स्थानिक तरुण लोक आक्रमक झाली आणि त्यांनी रस्ता अडवला राजू शेठ गावडे देखील इथं आहेत ते ज्यावेळी जायला लागले लोकांनी त्यांना त्या ठिकाणी अडवलं ज्यावेळी मी त्यानंतर तिथे गेलो मला देखील लोकांनी अडवलं म्हणले तुम्ही जायचं नाही कोणत्याही नेत्याला इथं प्रवेश नाही त्यांना मी सांगितलं की पहिल्या घटनेपासून मी तुमच्या सोबत आहे शेवट राहील तुम्ही आता दोन काठ्या तर तेवढंच निकम आणि जर तुम्हाला एखाद्या नेत्याची एवढी जर कोणाला तळमळ वाटत असेल तर माझी हात जोडून विनंती आमचा जो संघर्ष चाललाय त्याला गाल वोट लागण्याकरता तुम्ही इथं थांबू नका कृपा करून तुम्ही तुमच्या जागा काढ्या करा आणि म्हणून ठीक आहे आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की ज्याला आपलं मत या ठिकाणी व्यक्त करायचंय त्यांनी व्यक्त करावं हे म्हणून आम्ही आता ठरवलंय जोपर्यंत जिल्हाधिकारी वनमंत्री पालकमंत्री इथं येत नाहीत आमदाराचा विषय नाही का आमदारांनी सांगितलंय आंदोलन करून बिबट्याचा प्रश्न मार्गी लागणार नाही त्यामुळे त्यांचा विषय आपण काढू नये मी माझी हात जोडून त्या ठिकाणी विनंती आणि मी खासदारांना देखील सांगितलंय तुम्हाला देखील जनतेच्या बाजूनी त्या ठिकाणी उभं राहावं लागेल तुम्हाला या ठिकाणी यावंच लागेल इथं कुठल्याही पक्षाची आम्ही त्या ठिकाणी अजिबात काय त्या ठिकाणी करणार नाही ज्याला निवडून दिलं त्याचं कामतेच्या पाठीमागे त्या ठिकाणी म्हणून आपण सर्वांनी ज्याला भावना व्यक्त करायच्या त्याची करावं ज्याला कळ निघत त्यांनीच बसावं हो, परंतु रात्री देखील काल आम्ही चार वाजल्यापासून हो, तर रात्री बरोबर साडेबारा वाजेपर्यंत तिथं होतो पहिल्या घटनेच्या वेळी आम्ही नऊदा तास होतो आता सुरेश भाऊ किती आपल्याला संघर्ष करायची वेळ त्या ठिकाणी आली तर आपण माग हटायचं नाही आपण लढायचं शांतपणे वनाचंही नाव त्या ठिकाणी घेऊ नका धोरणावरती त्या ठिकाणी बोला कसा बंदोबस्त करायचा त्याच्यावरती बोला धन्यवाद